नमस्कार, मी Gitanjali Kekre, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील आवळी येथील माळरानावर कोणत्याही प्रकारे पाण्याची सोय नसताना ऊस पिकांची नोंद दाखवून बोगस खरेदीपत्र झाल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सध्या नागपूर रत्नागिरी महामार्गावर रस्त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याने या मार्गाशेजारच्या जमिनींना मोठा भाव आल्याने काही शेतकऱ्यांनी पैसे मिळवण्याकरिता आपल्या शेतात कोणत्याही प्रकारे पाण्याची सोय नसताना ऊस पिकांची सातबाराला नोंद करून ती जमीन विक्री करून शासनाची फसवणूक केली आहे. मात्र शासनाचे कारभारी डोळ्यावर पट्टी बांधून गांधारीची भूमिका घेत आहेत, त्यामुळे शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त होत आहे. अधिक माहिती अशी की कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर आवळी तालुका पन्हाळा येथील महामार्गापासून अवघ्या 100 फुटावर गट नंबर 911 हा तळ्याची डाग नावाने ओळखला जातो. हा गट 9 एकराचा असून यामध्ये एकूण 53 हिस्सेदार आहेत. हा गट पूर्णतः माळरान असून या गटात कोणत्याही प्रकारे पाण्याची सोय नाही. या भागात पिण्यासाठी पाणी नसताना या गटातील काही शेतकऱ्यांनी या क्षेत्रावर ऊस पिकांची नोंद करून 7 गुंठे जमिनीचे 11/11/2022 व 1/5/2024 ला खरेदीपत्र केले आहे. तर एका हिस्सेदाराने 1433 जमिनीचे 4 दिवसापूर्वी खरेदीपत्र केले आहे. याबाबतची तक्रार या क्षेत्रातील हिस्सेदार जयसिंग राघू पाटील यांनी 27/9/2022 रोजी कलम 155 नुसार प्रांत कार्यालय येथे केली होती. तर 20/12/2022 ला कलम 85 नुसार तहसीलदार कार्यालयात केली होती. त्याचा अद्याप निकाल झालेला नसताना तसेच 3 महिन्यापूर्वी तहसीलदार सर्कल तलाठी आदींनी या क्षेत्राला भेट दिली होती. तरी पण या क्षेत्रात खरेदीपत्र कशी होत आहेत याचे गौड बंगाल काय आहे असा सवाल शेतकरी वर्गातून होत आहे.
मी जयसिंगराव पाटील, राहणार आवळी, तालुका पन्हाळा या गावचा रहिवासी आहे आणि एक माझ्या नावावर असणारी जमीन तळ्याची डाग या नावाने प्रसिद्ध आहे 911 गट नंबरमध्ये. तर त्या गट नंबरमध्ये चुकीच्या खरेदीपत्र होत आहे आणि किंवा झालेलं आहे आणि ते चुकीचे खरेदीपत्र त्या खरेदीपत्रामध्ये म्हणजे 23-24ला हे ऊसाची नोंद झालेली आहे. तर तिथं प्यायला पाणी नसताना ऊसाची नोंद कशी झाली ह्याची शासनानं दखल घ्यावी. आणि दुसरी गोष्ट अशी की हे खरेदीपत्र आम्ही त्या ऊसाच्या नोंदीमुळं त्यांनी त्या शासकीय अटीत बसवून ते खरेदीपत्र झालेलं आहे आणि त्याला कुठल्याही सहहिस्सेदाराची संमती नाही आणि सहहिस्सेदाराला कुठल्याही विचारलेलं नाही आणि हे परगावच्या लोकांनी ते खरेदीपत्र केलेलं आहे, हे चुकीचं आहे. तर दुसरी गोष्ट अशी की याची चौकशी शासनानं करावी आणि ते खरेदीपत्र रद्द करावं अशी आमची विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जे आमच्या त्याच 911मध्ये आमची आणेवारी चुकीची झालेली आहे. चुकीची दुरुस्तीसाठी मी 27/9/2022ला अर्ज केलेला आहे आणि त्या अर्जानुसार मी 55 खाली आणेवारी दुरुस्तीची केस दाखल केलेली आहे आणि ती केसचा निकाल निकालावर आता आलेले आहे. तरी पण <clears throat> त्या केसमध्ये त्या आणेवारी चुकी ऑनलाईन चुकीच्यामुळं जास्त गुंठेवारी गेलेली आहे आणि ती गुंठेवारी ती बघून जादा त्या हिशेदाराने खरेदीपत्र करून टाकलेलं आहे. ही आणेवारी झालेली नाही आणि ही खरेदी चुकीच्या मार्गाने खरेदी केलेली आहे, तेव्हा ह्याची बी शासनाने दखल घ्यावी. बस.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.